हॅलो, नमस्कार. Marathi Kutumb in UK चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आम्ही कसे फसवले गेलो इन UK. आमच्या घरात एक गोष्ट मिसिंग होती, तो म्हणजे TV. So आम्ही विचार केला की चला आता एक नवीन TV घेऊया UKच्या घरामध्ये. मग आम्ही ऑनलाईन सर्च करायला सुरू केलं जो कोणता बेस्ट TV आहे. तर सॅमसंगचा आम्हाला एक TV आवडला आणि ॲमेझॉनच्या वेबसाईटवरून आम्ही तो TV order केला ऑनलाईन. गंमत तर आता पुढे आहे. आम्ही ऑनलाईन ऑर्डर केला आणि आम्हाला सांगितलं होतं की 2 दिवसामध्ये तो TV आम्हाला मिळेल. सो आम्ही वेट करत होतो पेशंटली की TV येईल आता 2 दिवसात. बट नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचं जी ऑर्डर आहे ती डिले झाली आहे. So we were like okay, की होतं असं कधी कधी ऑर्डर डिले होती. So we were fine about it. डिलिव्हरीची G date होती त्या दिवशी दोन लोक आले आणि तो TVचा मोठा बॉक्स त्यांनी आमच्या घराच्या एंट्रन्समध्ये ठेवला. सिन्स आम्ही दोघंही कॉलमध्ये बिझी होतो, सो आम्ही विचार केला की चला संध्याकाळी आपण तो बॉक्स ओपन करूया. आणि इनफॅक्ट मी स्वराला सांगत होती, अगं TVच्या जवळ जाऊ नको, त्या बॉक्सजवळ जाऊ नको, पडेल तो TV. And we were thinking की संध्याकाळी मस्त आरामात TV open करूया, तो बॉक्स ओपन करूया, TV set करूया आणि छानपैकी आपण TV बघूया. आणि फायनली संध्याकाळी जेव्हा आम्ही ठरवलो now it's time to open the box आणि मस्त TV लावूया, तेव्हा you won't believe आम्ही त्या बॉक्समध्ये काय बघितलं ते.
I'm so excited for the new TV! Huh? Huh?
Inside? Let me see. Where is the TV?
Where is the TV?
जसं तुम्ही बघितलं या व्हिडिओमध्ये, त्या बॉक्समध्ये काहीही नव्हतं. It was completely filled with the wrapping sheets. It was a complete shock to us, कारण का आम्ही ॲमेझॉनवरून इतकी शॉपिंग केली आहे. I know तुम्हीसुद्धा केली असेल, but this was an horrifying experience. आम्ही कधी विचारही केला नव्हता की TVच्या जागेवरती we'll get this empty box. मी ॲमेझॉनच्या वेबसाईटवरती गेलो, तिथे डिफाईन केलं की आम्हाला जे प्रॉडक्ट मिळालं नाहीच आहे. बेसिकली अदर इश्यूजमध्ये आम्ही आमचा इश्यू स्पेसिफाय केला आणि त्याच्यानंतर आम्ही चॅटसुद्धा केलं. तिथे चॅटसाठी एक ऑप्शन होतं, तिथेसुद्धा आम्ही आमचा इश्यू मेन्शन केला. तर त्यांनी स्पेसिफाय केलं तुम्ही सेलरला कॉन्टॅक्ट करा. And then there was an Amazon customer care number also. आम्ही ॲमेझॉनच्या कस्टमर केअर नंबरला सुद्धा कॉल केला. सो पहिले तर एक एक्झिक्युटिव्ह होतं, त्यांनी आम्हाला सांगितलं की let me connect you to the manager, तुमचा इश्यू मला कळला आहे, what has happened, तर मला मॅनेजरशी कनेक्ट करू द्या. मग तिने मॅनेजरशी कनेक्ट करून दिलं. मॅनेजरला सुद्धा आम्ही इश्यू सांगितला की आम्ही TV order केला होता. इनफॅक्ट The funniest part is आम्ही TV ऑगस्टमध्ये ऑर्डर केला होता, लाईक 16 ऑगस्ट, आणि त्यांनी सांगितलं होतं 2 दिवसात TV येईल. आणि जेव्हा आम्ही ट्रॅक करत होतो डिटेल्स, ट्रॅकिंग डिटेल्समध्ये तो सांगत होता की आम्ही TV जुलैमध्ये ऑर्डर केला. So that was a complete goof up. आम्ही त्यांना तेही सांगितलं की ट्रॅकिंग डिटेल्ससुद्धा इनकरेक्ट आहे, आमचा बॉक्ससुद्धा करेक्ट आलेला नाही. So what are we supposed to do? As a next step ॲमेझॉनने आम्हाला सांगितलं की तुम्ही सेलरचा जो नंबर आहे त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि आम्हाला सांगा, लाईक 24 to 48 आवर्समध्ये जर त्यांनी रिस्पॉन्ड नाही केलं, then you can again reach out to us. तर ॲमेझॉन बोलले की जर तुमचा तो इश्यू सेलरनी नाही सॉल्व्ह केला किंवा काही कम्युनिकेट नाही केलं तर तुम्ही आम्हाला कॉल करा. सो we were relaxed की ॲटलिस्ट आमचा इश्यू आहे तो कोणतरी ॲड्रेस करतो आहे, कोणतरी डिस्कस करतो आहे. So we were fine with it. Next day त्या सेलरचा कॉल आला. तो सेलर बेसिकली इलेक्ट्रॉनिक एम्पायर या डिस्ट्रीब्युशन सेंटरशी असोसिएटेड होता. त्यांनी आम्हाला कॉल केलं. त्यांनी आम्हाला जे पॅकेज होतं त्याच्यावरचे डिटेल्स मागवले, ट्रॅकिंग डिटेल्स. सरप्रायझिंगली त्या बॉक्सवरती दोन ट्रॅकिंग डिटेल्स होते. एक तर बेसिकली आमचा ॲड्रेस होता, so that was completely fine, आणि दुसऱ्या साईडला एका दुसऱ्या व्यक्तीचा ॲड्रेस होता. सो तो सेलर बोलला की असं होऊ शकतं की एका ज्या व्यक्तीने रिप्लेसमेंटची ऑर्डर प्लेस केली होती तर तिथे तुमचा TV गेला अँड तुमचा TV येण्याच्या बदल्यात तो जो एम्प्टी बॉक्स होता, which was for replacement, तो तुमच्याकडे आला. So that can be the possibility, but he said की तो इंटरनली इन्व्हेस्टिगेट करेल, चेक करेल what is the issue and either we will get a refund. Mostly he said we'll get a replacement and then he will sort the issue. So आम्ही आत्ता अजूनही वाट बघतो आहे रिप्लेसमेंटची. आम्हाला अजून TV आलेला नाही आहे, बट he said की कमिंग वीकमध्ये TV येईल. सो होपफुली TV आमचा येईल and we'll get to watch the TV. आम्ही खूप एक्सायटेड होतो, बट नाही ऑर्डर करेक्टली आमच्याकडे प्लेस झाली, but we are looking forward to it. आम्हाला हा जो एक्सपिरियन्स आला, it was really shocking. In fact हा एक्सपिरियन्स आम्हाला इंडियामध्ये सुद्धा कधीच आला नाही. This is the first time ever ॲमेझॉनच्या एवढ्या सेफ अँड सिक्युअर वेबसाईट थ्रूसुद्धा ऑर्डर करून you get an empty box. मी ऐकलं होतं की इंडियामध्ये सुद्धा असे केसेस होतात वेरिन ते आयफोन घेतात आणि आयफोनच्या बदले एक सोप येते, बट ऑनेस्टली माझ्या बाबतीत कधीच झालं नव्हतं. So this was the first time. जे घडलं ते घडलं, but at least you'll get to know की अशाही गोष्टी होतात, irrespective whether it's India or UK, सगळीकडे असं होतं, but you need to act on it. तसं आम्ही ॲक्ट केलं, आम्ही ॲमेझॉनला रीच आउट केलं, आम्ही त्या सेलरला रीच आउट केलं आणि अजूनही आम्हाला TV मिळाला नाही आहे, but hopefully in the coming week, जसं त्यांनी आम्हाला प्रॉमिस केलं, आम्हाला रिप्लेसमेंट मिळणार आहे. सो जर मला TV परत मिळाला तर मी डेफिनेटली तुम्हाला अपडेट देईन की TV आला की नाही आला किंवा पुढे काय झालं. बट हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू हाच होता की you should also no की अशा गोष्टी होऊ शकतात आणि जर तुमच्या बाबतीत असं काही घडलं तर these are the preventive measures or these are the actions you should take.
I hope तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर Marathi Kutumb in UK चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye for now.